दर्शन एवढा भारी झाला ना का काही म्हणजे असा धक्काबुक्की काहीच नाही, मन एकदम प्रसन्न झाला. दर्शन काय भारी वाटलं, बापरे. मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करणारी यूट्यूब फॅमिली, हा दर्शन फक्त तुमच्यासाठी. जी काय हवंय ते बाबांजवळ ना लवकर मागा. तर हे बघा एंट्री बघा हॉटेलची, जबरदस्त ना.
वा, हो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, Kashi मध्ये बाबांच्या नगरीमध्ये आजचा आमचा हा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही चाललो बाबांचा दर्शन घेण्यासाठी.
हो, तर आम्ही रात्री इथे आलेलो, विचारलं की कसं काय आपण दर्शन घेऊ शकतो, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्हाला इथलं काहीच आयडिया नाही आहे.
हा,
उज्जैनला तरी आपल्याला समजते, पण इथलं काहीच समजत नाही, गल्ल्या कसे आहेत, काय कसे आहेत. थोडा इन्क्वायरी केलेली, तेही बोलले की या सकाळी आपण करूया, बघूया. नाही आहे.
तर आपण जाऊया, मस्तपैकी दर्शन करूया. जलाभिषेकसाठी जर होत असेल तर आम्ही तांबे पण घेतलेला आहे आणि जलाभिषेक सुद्धा करणार.
आलं.
जर होत असेल तर झालं तर बाबांची चांगलीच कृपा होईल आपल्यावरती, नाही झालं तर असं लांबून दर्शन करायचा आणि जायचा.
हो चालेल, ते सगळे तसंच करून जातात ना.
हा, तर चला कंटिन्यू राहा. आता आम्ही मार्केटमध्ये आलो, ते बघा, बोला Kashi के विश्वनाथ बाबा की जय.
जय.
तर आता ना म्हणजे तुम्ही जेव्हा इकडे दर्शन करायला येणार ना Kashi मध्ये बाबांचा, तर तुम्हाला ना असं म्हणजे इथे एजंट वगैरे असतात ना, म्हणजे जे फुलांचा बिझनेस करतात, प्रसादाचा बिझनेस करतात, ते तुमच्या ना पाठी भरपूर लागतील.
हो,
तुम्हाला सांगतील का इथून खाली आहे, तिथून खाली आहे, आमच्यासोबत चला, तुमचा मोबाईल ठेवा आमच्याजवळ.
आणि 300-400 रुपये आरामात ते लोक पण घेतात, काय ना काय देतात असं हारफुल वगैरे, 400-500 रुपये घेतात.
म्हणजे 400-500 रुपयेपर्यंत पकडा तुम्ही, 500 रुपयेपर्यंत.
हो,
पण आम्ही ना इथं हे विचारला, नाही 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 जाणार नाही. <laughs> तर आम्ही ना तिथे एक
सुलभ दर्शन असं लिहिलेलं असते त्यांच्या इथे, बुकिंग करू शकतो आपण. तर आम्ही असंच इन्क्वायरी केली.
तर तिथे जाऊन आम्ही विचारला, इन्क्वायरी केली का आम्हाला जलाभिषेक करायचा आहे तर आम्ही करू शकतो का. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल ना तर 300 रुपये पर पर्सनचे, आणि जर तुम्हाला जलाभिषेक करायचा असेल ना तर 450 रुपये दोघांचं होईल, नवरा बायको असेल.
450 रुपये तर नवरा बायको असले तर 450 आणि सिंगल सिंगल घेतला तर पर पर्सन 450 रुपीज.
हा, आणि सानू कशी 10 वर्षाची आहे ना आपली, तर सानूचं काही तिकीट वगैरे लागणार नाही, 12 वर्षाच्या पुढे तिकीट लागणार.
हो, 12 वर्षाचे पुढे तिकीट लागतात.
आणि बघा ना, आपण येता येता असं बोलवतो ना, तर बाबांची इच्छा असली तर आपल्याला जलाभिषेक पण करायला भेटेल.
चला
भले तिथे काही त्यांची ती बोलतात ना फीज भरायला लागली तरी चालेल, पण आपल्याला जलाभिषेक करायला भेटेल.
हो, तसा पण आपण डायरेक्टली गेलो तरी म्हणजे फुलवाले हारवाले ते पैसे घेणार आपल्याकडून तेवढंच.
ज्योतिर्लिंग आहे. हा
तर आम्ही विचार केला की आपण विचारूनच येऊया ना, तेवढेच पैसे हे लोक घेणार, तेवढेच ते पण घेणार.
हा, आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं भाईसाहेब, या की गरमी एक नंबर गरमी, अशी गरमी आहे ना.
बाबा असं वाटतं मे चालू आहे मुंबईचा, इतका गरम होत आहे, चटके लागतात स्किनला, बापरे.
हा, एवढा विचार करा, काहीतरी 32 टेम्परेचर आहे, पण फील लाईक 42, म्हणजे 42ची गरमी तुम्हाला फील होईल एवढं आहे ना.
42. हो हो
हे बघा, इथे तुम्ही शिखर दर्शन, VIP दर्शन, जलाभिषेक दर्शन इथूनची तुम्ही तिकीट काढू शकताय. फायनली आता आपण दर्शन करायला चाललो आहोत. बाकी सर्व वस्तू माईक बीक सर्व लॉकरमध्ये ठेवलेलं आहे. एक लॉकर देतात आपल्याला. जेव्हा तुम्ही तिकीट काढणार ना, ते बघा हे पंडितजी आहेत, असं पंडितजी देणार आपल्यासोबत एक 10-12 जणांचा ग्रुप करून घेऊन जाणार दर्शनासाठी.
हो.
जे काही एक्सपिरियन्स असेल ना ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करू.
Kashi Vishwanath हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, जे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र शिव मंदिरापैकी एक मानले जाते. या मंदिराचे स्थान वाराणसीमध्ये आहे, जे भगवान शिव यांचे आवडते निवासस्थान मानले जाते. अशी श्रद्धा आहे की या मंदिरात दर्शन घेतल्याने आणि Kashi मध्ये प्राण सोडल्याने लोकांना मुक्ती मिळते. शिव स्वतः जीवांना तारक मंत्र देऊन मोक्ष प्रदान करतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असल्यामुळे याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिर्लिंग म्हणजे प्रकाशाचा स्तंभ, जो भगवान शिवाच्या निराकार स्वरूपाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की इथे केलेल्या पूजेमुळे किंवा दानामुळे अक्षय पुण्य मिळते, म्हणजेच त्याचे फळ कधीच नष्ट होत नाही.
तर हा बाबांचा दर्शन खास तुमच्यासाठी, सर्वांसाठी. जे काही मनामध्ये असेल ते बाबांकडनं नक्कीच मागा. तर फायनली बाबांचा दर्शन एवढं भारी झालं ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे आपण 450 रुपये पे केलं, पण त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर पूर्ण रुद्राभिषेक करून देतात.
रुद्राभिषेक झाला मस्त असा अर्धा एक तास मस्त ना वाटला.
हा, जबरदस्त.
जे 3 ते 4 फॅमिली होती त्यांच्या सगळ्यांचा एकदाच रुद्राभिषेक करून घेतलं ते पंडितजीने.
हा,
आणि मग आतमध्ये पण खूप सुंदर असं दर्शन भेटलं आपल्याला. पण कशाला घ्यायला
दर्शन एवढं भारी झालं ना का काही म्हणजे असं धक्काबुक्की काहीच नाही. तुम्ही शांत दर्शन घ्या तेवढा हा
छान. आणि कशी गर्दी कमी आहे आता आपण आलोय तर, आपण कसं ऑफ सीझन मध्ये आलोय, एकदम कमी गर्दी आहे.
हा
जरी आपण जनरल मध्ये डायरेक्टली आलो असतो तरी भेटलं असतं, पण आपण ते रुद्राभिषेक वगैरे केलं ते झालं नसतं.
हा
आणि आमचं कसं मँगो बघा आजारी पडलेला लास्ट सोमवारच्या टायमिंगला, म्हणून आम्हाला रुद्राभिषेक पण करायचा होता, पण बाबांची इच्छा होती की इथे येऊन करा, तर ते झाला फायनली.
हा, अभिषेक करायचा होता, पण ते असं झालं का,
तर ठीक आहे.
एवढा भारी रुद्राभिषेक झाला ना, मन एकदम प्रसन्न झाला. दर्शन काय भारी वाटलं, बापरे.
आम्ही तर फक्त बाबाच्या दर्शनासाठी विचार केला, पण आम्हाला रुद्राभिषेक पण करायला भेटला.
आम्ही असा विचार केला का फक्त जलाभिषेक करायला भेटला भेटला तरी बस, पण आपल्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या.
फक्त बाबा जलाभिषेक करायला भेटला तर बस. पूर्ण झालं. हो,
ते बोलतात ना, बाबांची जर इच्छा असली सर्व काही देतात आपल्याला. आणि ते आम्हाला जे जे इथे पाहिजे होतं ते सर्व आम्हाला दिलेलं आहे. आता दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि आता आम्ही आपला गंगा घाट आहे ना त्या साईडला आलो. तिथे ना Manikarnika Ghat आहे. तर चला आता थोडाफार तिथून म्हणजे तिकडे जातं तर नाही ना, कारण सर्व बंद केलेलं आहे.
बंद झालेला.
जेवढं आपल्याशी शूट करता येईल तेवढं आपण शूट करूया. तर चला कंटिन्यू आणि सर्वांनी बोला ओम नम पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती पते हर हर महादेव.
तर आता आपण आलो ते बघा पाणी बघा किती भरलेलं आहे. आणि बघा इकडे Manikarnika Ghat आहे. चला तुम्हाला एकदा दाखवतो मी.
इथे सर्व हे ठेवलं ना लकडी वगैरे.
हा लकडी वगैरे ठेवलेले आहे.
Manikarnika Ghat हे भारतातील सर्वात प्राचीन आणि पवित्र घाटांपैकी एक आहे. हे वाराणसी शहरात गंगा नदीच्या काठावर आहे आणि हिंदू धर्मात याला विशेष महत्त्व आहे. या घाटावर अंतिम संस्कारासाठी वापरली जाणारी अग्नी कधीही विझत नाही असे म्हटले जाते. इथे दिवस रात्र मृतदेह येत असतात आणि त्यांचे अंतिम संस्कार केले जातात. घाटावर नेहमीच एक वेगळे आणि गंभीर वातावरण असते. येथे मृत्यू आणि जीवन यांचा संगम अनुभवायला मिळतो. हा घाट हिंदू लोकांसाठी अंतिम संस्कार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इथे मृतदेहांना अग्नी दिला जातो. अशी धारणा आहे की इथे अंतिम संस्कार केल्याने आत्म्याला मोक्ष मिळतो.
पाणी ना भरपूर भरलेलं आहे, त्याच्यामुळे तिकडे रस्ता बंद केलाय. बोटीने घेऊन जातात. हे बघा ही बोट आहे. कहाँ से आए आप? कहाँ पे आता? बिहार में. बिहारवरून आलेलं आहे बघा दादा. त्यांची माताजी आहे तिथे. तिकडे आणखीन भरपूर 3-4 आहेत. तर आता ना आम्ही मणिकर्णिका घाटावरती गेलो होतो, तर तिथे कसं जास्त पाणी भरलं म्हणजे जास्त आपल्याला काही एक्सप्लोर करता नाही आला.
लोकांची गर्दी पण खूप जास्त होती, ज्यांचा कोणाचा म्हणजे देहांत म्हणजे झालाय, म्हणजे काय बोलतो आपण मराठीमध्ये, एक्सपायर झाले, मयत झाले, जाऊन
हा हो माहीत झालंय, एक्सपायर झालंय. आपल्याला जाऊन कसं बघायचं होतं, आता बघितलेलं आहे. तर आता चला आता जाऊया पटकन हॉटेलला, मग नंतर काहीतरी खायला जाऊया.
आणि भरपूर
रिव्ह्यू चांगले आहेत ना?
हो, रिव्ह्यू खूप छान आहे. 15,000 प्लस रिव्ह्यूज आहे.
तर हे बघा एंट्री बघा हॉटेलची, जबरदस्त ना.
वा, हो,
असं वाटतं का राजवाड्यासारखा याच्या आतमध्ये आलो असं वाटतं ना.
राजवाडा टाईप आहे ना.
छान आहे बघा.
पुढे तुपाचा स्मेल आलाय जसं एंटर केलाय तसं ना. कुठे बसला ना कोल्हापूर बसला
छान मस्त आहे. दादा, हमें अगर नीचे बैठ के खाना होगा तो वो ये अरेंजमेंट.
वो पाछे वाले में नीचे बैठ खाने वाला है, तो चेयर बैठने वाला है।
अच्छा,
का पीछे साइड में क्या?
पाछे से है।
ओके,
वो वहाँ पे भी टेबल चेयर है।
पर ऐसा हम लोग नीचे बैठ के खा सकते हैं.
हाँ, वो खा सकते हैं ना. ओके.
ठीक आहे, चलेगा, thank you. खाली बसायचं आहे ना?
हे बघ ना, एकदम असं म्हणजे गावचं लुक असं ना.
हो, राजवाडा टाईप लुक आहे सेम.
हा, तर आता आपण हॉटेलमध्ये आतमध्ये एंटर करतोय.
ओ वाव, सुपर.
बापरे, अमेझिंग, एक नंबर.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते, सब जबरदस्त.
कुठे बसूया?
हे बघा, अशी प्रॉपर अशी बसण्यासाठी जागा आम्हाला असंच पाहिजे होता.
हो, कारण खाली सिटिंग अरेंजमेंट पण आहे, पुन्हा डायनिंग वगैरे, पण आम्हाला थोडंसं फील घ्यायचा होता एकदम प्रॉपर ऑथेंटिक क्लासिक फील जे आता हो आम्ही हेच बघून आलोय, तर आपण बघूया, ट्राय करूया.
<laughs> हा, म्हणजे इकडचं जेवण कसं असतो इकडचं. हा, हे बघा पूर्ण बघा असे बसले तिथे आरामात.
छान वाटतंय ना?
छान मस्त वाटते ना.
हो.
तर बघा किती मस्तपैकी जेवायला बसले, एकदम मस्त मजेत जेवतात सर्व. हे बघा या साईडला मध्ये पण इकडे. कुठले आहेत तुम्ही?
मी कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचे. नाव काय तुमचं?
ऋषिकेश देसाई.
ऋषिकेश दादा आहे. तुमचं? ज्योतिताई आहे. तर आता जेवण वगैरे झालं तुमचं?
हो हो, सर्व झालं.
मग कसं वाटलं इथलं जेवण?
एकदम टकाटक.
भारी, एकदम मन प्रसन्न झाला.
भारी. मन प्रसन्न.
खूप छान वाटलं भेटून. चला, thank you, thank you.
Wow, हे बघ किती छान ना.
बघा किती सुंदर असे पाट वगैरे लावलेले आहेत.
चल.
मेनू पण बघा, वा किती सुपलीमध्ये किती सुंदर ना.
वाव, सुपलीमध्ये. हा, तर काय घेऊया आपण?
स्पेशल बाटी चोखा आहे, खिचडी आहे कॉम्बो ऑफरमध्ये, रोटी थाली आहे, दालपुरी थाली आहे.
हा, अलग अलग घेऊया म्हणजे आपल्याला तसा स्वाद घेता येईल ना डिशचा.
तर एक स्पेशल बाटी चोखा घेऊया, एक खिचडीवाला घेऊया.
ओके चल.
पापड पकौडा, दाल की पकौडी, खिचडी, चोखा, घी, कर्ड, पापड.
आणि एवढा महाग पण नाही बघा, प्राइस पण आहे 375.
375, 375, 375.
आणि एवढे याच्यामध्ये आपल्याला काय मिळणार ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे डिशमध्ये.
हो, तर एक आपण ना स्पेशल बाटी चोखा घेऊया आणि खिचडीवाला कॉम्बो ऑफर घेऊया.
हा ओके ओके दादा.
एक स्पेशल बाटी चोखा और एक खिचड़ी वाला कॉम्बो ऑफर में ही है ये सब. तर आम्हाला काय वाटत होतं, बाटी चोखा म्हणजे आपण जे बघा ना डाल वाटी बनवलेली, डालसोबत वाटी खातो घी टाकून तूप टाकून, तो आहे.
हा
पण इथे बघतो तर स्टार्टर वगैरे काय काय चटणी वगैरे पण सर्व करतात, भारी वाटते.
हा बघा ना काय काय दिलं स्टार्टर मध्येच.
आणि फक्त आणि फक्त 375 म्हणजे जशी यांची हे बोलतात ना, हे सर्व लुक आहे, जो इथला फील आहे आणि AC पण आहे फुल आणि एवढं सगळं.
हा कूलिंग. हा
आणि सानूसाठी पण त्याची थाळी वाढली, तर आम्हाला आवडला की आम्ही दोनच बोलून त्याही मुलीला पण दिली आहे, तिला पण वाढा.
त्यांनी सांगितलं का तिसरा पण थाली आहे ती तुम्ही हे करा म्हणून.
हो, तर म्हणजे छान वाटला.
आणि मला एवढा आवडलाय ना, खरंच तुम्हाला सांगते, माझा ना खुशीचा अंदाजच नाही मी तुम्हाला सांगू शकत.
यांची अशी आवड होती खूप वर्षापासून.
म्हणजे या अशा जागेवरती बसण्यासाठी लोक किती पैसा भरतात जेवणासाठी, आणि ते आपल्याला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये खूप छान आहे.
हो हो, प्राइस मध्ये मिळते. हो,
तर आता पूर्ण आपली डिश प्रॉपर भरली ना का त्या डिशमध्ये काय काय टाकलंय आपण तर एवढं सांगू नाही शकत, त्याच्यापेक्षा ते येतील ना तेव्हा त्यांना आपण सांगूया.
नाही शकत. हो हो.
इथे दादा आहेत, नमस्कार दादा, आपका नाम क्या है?
नमस्कार, एम उज्ज्वल.
अच्छा, तो फिर अभी ये डिश दिया है, एक्चुअली हम लोग हैं महाराष्ट्र, तो हम लोग को ज़्यादा ये डिश के बारे में पता नहीं, तो ज़रा आप बताइए क्या क्या है.
जी जी जी। ये बाटी है.
ओके
हमारे यहाँ का बाटी चोखा, यही थाली, ये स्पेशल थाली होती है.
ओके
ये फेमस है, बहुत ज़्यादा फेमस है.
ओके ओके okay
Most of people like this.
okay.
हाँ, वो है सर पनीर पापड़ पकौड़ा, पनीर का पकौड़ा.
और ये वाला क्या है? पनीर पापड़. अच्छा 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 अच्छा. और ये क्या है दादा?
ये फरा है, फरा होती है.
अच्छा, ये किस चीज़ से बनता है?
ये आलू से बनता है, चावल, चावल और वो सबसे मिक्स होके बनता है, वो मूंग से.
आलू से बनता है, चावल. ओके. और ये चटनी, इसमें क्या क्या है?
ये चटनी है, चटनी चटनी इसमें टमाटर की चटनी कहलाती है. इसमें प्याज डाल के, नमक डाल के आती है.
अच्छा अच्छा. और ये वाला धनिया मिर्च.
ये धनिया मिर्च की है चटनी, धनिया मिर्च की.
अच्छा अच्छा अच्छा, ग्रीन चटनी. और ये वाला चोखा.
ये चोखा है, चोखा आलू और बैगन से बनी होती है,
ओके, आलू और बैंगन से बनी हुई है.
बनी होती है. ये दाल है, ये छाछ है, ये खिचड़ी.
तो ये खिचड़ी. ओके, तो इसे कैसे खा सकते हैं, मतलब कुछ ऐसा मिक्स करके खाना पड़ेगा?
नहीं, इसे इसे पहले आप टीयर करिए, तोड़िए इसे.
तोडी, हा.
हाँ, you have to tear, then you can eat.
Okay. Okay, thank you. तर आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय.
तर स्टार्टरमध्ये जी भजी दिली ती ट्राय करू आपण.
स्नेहा, हा,
वाव,
खरंच?
खरंच मी खोटं नाही बोलत, तुम्हाला माहिती आहे ना, इतकं टेस्टी लागते.
हा हा
आणि मी पनीर ऑलरेडी खाल्ले, सानूने माझे सर्व पनीर घेतले, पनीरचे पकोडे दिले, इतके अप्रतिम, इतके सॉफ्ट पनीर, टेस्टी एकदम.
हा हा
हे बघ काय फरा बोलला ना, फरा,
हा हा,
हे बघा फरा.
छान आहे.
एक नंबर. हो, चटणी सोबत खायचं
चटणी के साथ खाना है. वाव, भारी लगते हैं, बहुत अच्छा है.
काहीतरी युनिक आहे आणि छान आहे, हेल्दी पण बोलू शकतो आपण.
अप्रतिम.
जे राजस्थानी कल्चरचं आपण बोलतो तो फूड आहे आणि इतका अप्रतिम, इतका टेस्टी आहे की आपण एकदा तरी लाईफमध्ये टेस्ट करायलाच पाहिजे.
हा,
टेस्टी एकदम.
दादा सांगतोय प्रॉपर कसं काय ते. या जेवायला. अप्रतिम अप्रतिम. तर आता ना मी खीर खातोय. खीर एवढी अप्रतिम आहे ना, ही पण तुम्हाला टेस्ट करायलाच पाहिजे. ॲक्च्युली डिशमध्येच आहे ना, पण हे फक्त एकदाच मिळेल.
हा,
खूप छान, खूप टेस्टी लागते.
आणि हे आता ऑफ कॅमेरा मला बोलत होते की मी बनारसला आले, म्हणजे आता तिसरा दिवस आहे आपला तसं बघायला गेलो तर मी आज पोट भरून जेवतोय.
हा
तर मला आवडला.
हा
कसं आहे माहिती आहे का, आपण कुठे बाहेर येतो ना तर मला वाटतं सानूनी आणि ह्यांनी पोट भरून जेवले पाहिजे, मला असं वाटते.
हा,
तर आता हे खीरबद्दल पण तारीफ केली तर मी पण टेस्ट करते आता.
छान आहे ना?
वाव, सेम जसं बघा रबडी आईस्क्रीम आपण खातो बघा, पहिले ती मलाई आईस्क्रीम यायची, कुल्फी यायची, कुल्फी सेम तसंच रबडीसारखा टेस्ट आणि खूप टेस्टी आहे.
लहानपणी हा कुल्फी.
बघा किती थिक आहे, म्हणजे दूधला पुन्हा बोलतो ना आपण काढून काढून बनवलंय तसं बनवलेलं आहे ते.
हा, छान आहे ना?
मस्त छान. हो,
हा, कसला भारी जेवलो आज.
पोट भरके बोलला, दबाके जेवलं एकदम.
हा, एवढा भारी वाटला ना. गर्दी पण बघा ना सगळ्यांची. जेव्हा आम्ही इथं आलो ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती ना स्नेहा, आणि आता पटकन
पूर्ण किती बघा ना क्राऊड झालेला आहे, असं वाटतच नव्हतं की एवढे लोक होते, लगेच आले आणि सगळे जेवतात, एन्जॉय करतात.
भरपूर गर्दी आहे. तर आता मस्तपैकी आमचं जेवण झालेलं आहे. तर चला आता आपण हॉटेलला जाऊया.